नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला आज आपण एका नवीन व्हिडिओत भेटतोय. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी आज काय बनवणार आहे ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. ह्या आहेत भुईमुगाच्या शेंगा. तर चला एवढे शेंगदाणे मी सोले. तर तर चला जेव्हा मी शेंगा सोलीत होते ना तेव्हाच मी पाणी गरम व्हायला ठेवला होता. तर मी थोडंसं म्हणजे एक एक दीड तांब्या पाणी घेतलं, त्याला मस्त उकळी पण आली होता. त्याच्यात हे शेंगदाणे टाकायचे डायरेक्ट, फक्त पाणी पाणी आणि शेंगदाणे, आणि पाच दहा मिनिटं मस्त उकळून घ्यायचे. आणि शेंगदाणे बघा ना कसे झाले ते. तर बघा आपले शेंगदाणे मस्त उकळून झाले आता. आता आपण यांना बाहेर काढून घेऊ. आणि जो बोलले ना तुम्हाला सुती कपडा वगैरे घेणार आपण, त्याच्यावरती मस्त असे पसरून द्यायचे पाच दहा मिनिटं.
तर तुम्ही बघू शकता असे छान असे असे मस्त छान पसरून द्यायचे. आणि एक कढई टाक तापात ठेवायचे नाही का गॅसवरती पुन्हा, तोपर्यंत शेंगदाणे मस्त सुकतात. आणि आहे छोटं मीठ, आपले शेंगदाणे थोडे ना त्यामुळे मीठ पण थोडंच वापरणार आहे. मीठ पण छान असं गरम होऊन द्यायचं मस्त. तो तोपर्यंत शेंगदाणे पण मस्त सुकतात. आणि सुते कापडावरती कसे एकदम कोरडे होतात मस्त नाही का. आता तर कळालंच असेल तुम्हाला मी काय बनवते. बघूयात मीठ तापलंय का आपलं नाही का. चला मीठ गरम झाले आता. आता हे शेंगदाणे आपण मिठात टाकूयात.
तुम्ही ना नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आता यांना आपण काढून घेऊया. पहिला गॅस बंद करते.
तर चला, असे झालेत आपले शेंगदाणे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी. आणि कसे जास्त पण बनवून ठेवू शकतो आपण एखाद्या डब्यात वगैरे भरून, वाटेल तेव्हा खायला. तर चला, तुम्हाला आवडल्यास तुम्ही पण करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.